वायू सत्संगाला धला, चंचलत्व आपुले विसरला, योगेश्वरा भेटो आला, निश्चळ झाला निजरूपी. रामकृष्ण हरी. आज आपण एका नवीन चालीचे नोटेशन पाहणार आहोत, जी चाल आपण यापूर्वीही दिली होती. लक्ष्मण शक्तीच्या शोक प्रसंगामध्ये जी चाल वापरली जाते. ये रे ये रे लक्ष्मणा, साद दे का बंधुरत्ना, मज सांडूनी माझीरना, निष्ठुर मना करोनी. लक्ष्मण शक्ती प्रसंगामधली ही चाल आहे. या चालीचे आपण आज नोटेशन पाहणार आहोत. म्हणजे पेटीवर हा जो धरलेला जो स्वर आहे काळी दोन आहे. काळी दोन पट्टीवरती आपण शिकणार आहोत. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये, आपल्या भजनामध्ये चालीसाठी, पोथी वाचण्यासाठी किंवा भजनासाठी, कीर्तनासाठी काळी दोन हे पट्टी वापरली जाते. काळी दोन या स्वरावरती कीर्तन भजन आपलं सगळं होतं. त्यासाठी काळी दोन या चालीचे नोटेशन म्हणजे तुम्ही काळी एक वरती वाजवा, काळी तीन वरती वाजवा, नोटेशन सारखेच असतील. फक्त तुम्हाला आज मी जे सांगणार आहे ते काळी दोन वर सांगणार आहे, कारण आपण तेच वापरतो आपल्या भजनामध्ये, आपल्या पोथीमध्ये. तर ओवी अशी आहे, शोक जो प्रसंग आहे, हनुमंतराय औषधी आणण्यासाठी उशीर करतात, त्यावेळी रामचंद्र प्रभू शोक करत आहेत की आता किती वेळ होऊन गेलाय आणि एवढा वेळ झाल्यानंतर माझ्या सौमित्रांनी जर प्राण जर वेचला, प्राणे वेचिल्या सौमित्र औषधीचे काय कारण, अश्रुपूर्ण झाले नयन, लक्ष्मण केवे वाचेल. ज्यांना पेटी वाजवता येत नाही का त्यांनी केवळ स्वर धरायचा, आणि ज्यांना नोटेशन माहीत आहेत, ज्यांनी नोटेशन शिकलेले आहेत त्यांनी मग पेटीवरती.
प्राणी वेचिल्या लक्ष्मण औषधीचे काय कारण, अश्रुपूर्ण झाले नयन, लक्ष्मण केवी वाचेल. ही जी स्थायी चाल आहे या स्थायी चालचे नोटेशन आपण या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहे. याच्या अगोदरचा व्हिडिओ पहा. ही स्थायी चाल, या चालीचे नोटेशन आपण दिलेले आहेत. आता हे जे नोटेशन सध्याला देत आहे या व्हिडिओमध्ये ते आहेत अंतऱ्याचे. हे जे होते ते स्थायी होते, स्थायी आणि अंतरा. प्राणी वेचिल्या लक्ष्मण औषधीचे काय कारण, अश्रुपूर्ण झाले नयन, लक्ष्मण केवी वाचेल. रामचंद्र प्रभू शोक करत असताना जी आपण चाल वाचतो, जी चाल लावतो, ती चाल शोक प्रसंगामधली चाल आहे. एरवी सुद्धा प्रसंगाला गोड वाटते चाल. शक्यतो आपण शोक प्रसंगासाठी चाल निवडतो आणि एरवीच्या प्रसंगामध्ये वापरले चालते, काही हरकत नाही. असं त्याच प्रसंगासाठी अशी काही बांधील चाल नाही, आपण वापरू शकतो. स्थायी आपण यापूर्वी पाहिलेली आहे. आता आपण अंतरा पाहू आणि अंतऱ्याचे हे पहा, काळी दोन वरती आपण स्वर धरलेला आहे आणि मग याच स्वरावरती आपण चाल पाहणार आहोत. ही झाली स्थायी. प्राणी वेचिल्या लक्ष्मण औषधीचे काय कारण, अश्रुपूर्ण झाले नयन, लक्ष्मण केवी वाचेल. ही स्थायी झाली. आता पाहणार आहोत ते अंतरा. नोटेशन कडे लक्ष द्या. ये रे म्हणजेच प म प सा म्हणजे पहिला शब्द ये रे ये रे लक्ष्मणा, हा जो ओवीमधले पहिला जो शब्द आहे ये रे, प म प सा, प म प सा ये रे झालं, पम पसा झालं. आणि नंतर दुसऱ्या येरेला
ये रे ये रे
पम पसा झालं.
ये रे
निधप निधप, म्हणजे आता ये रे ये रे झालं, ये रे ये रे, आता राहिलं लक्ष्मणा, म्हणजेच ये रे ये रे
प म प सा नि ध प ये रे ये रे प म प सा नि ध प ये रे ये रे.
आता लक्ष्मणासाठी, लक्ष्मणासाठी पहा.
प ध लक्ष्मणा प ध ध प म ग रे लक्ष्मणा प ध ध प म ग रे.
झालं, ये रे ये रे लक्ष्मणा झालं. आता मग आता ते एकच फ्लो मध्ये पहा कसं आपल्याला वाचता येईल.
ये रे ये रे लक्ष्मणा
झालं, ह्या रे पर्यंत आलं.
प म प सा नि ध प प ध ध प म ग रे.
आता साध देका बंधुरत्न,
साध देका साध देका बंधुरत्ना, साध
म्हणजेच पाहता चढत्या क्रमाने,
साध
म्हणजेच
रे ग म प साध,
तेच साध झालं.
रे ग म प देका बंधुरत्ना,
ते चढत्या क्रमाने आल्यानंतर उतरत्या क्रमाने
साध देका देका
म्हणजेच बघा
मगरे मगरे बंधुरत्ना सारे नी सा.
म्हणजेच त्याचा फ्लो कसा होतो पहा.
प म प सा नि ध प प ध ध प म ग रे रे ग म प प म प म ग रे सा रे नी सा ये रे ये रे मना साद देका बंधुरत्ना.
झाली. झालं. आता मज सांडुनी माझी रना निष्ठुर मना करुणी.
मज सांडुनी माझी रना
म्हणजे तेच आता परत तेच नोटेशन.
प म प सा मज सांडुनी प म प सा नि ध प मज सांडुनी.
आता मज मज म्हणजे प म
मज.
आता सांडुनीसाठी
सांडुनी
तेच
पसा नि ध प पसा नि ध प
माझी रण.
मज सांडुनी माझी
म्हणजेच
पध माझी माझी रना रना
रना म्हणजेच तेच तेच नोटिफिकेशन रिपीट रिपीट आहे. म्हणजेच
ध प म ग रे मज सांडुनी माझी रना.
म्हणजे आता निष्ठुर मना करुनी.
निष्ठुर मना निष्ठुर मना
म्हणजे निष्ठुर
रे ग रे ग निष्ठुर मना
म्हणजेच आता निष्ठुर झालं मना.
म निष्ठुर मना करोनी निष्ठुर मना
मनासाठी
म मना म प मग रे सा
मना झालं.
करोनी करोनी ग नी सा
म्हणजेच रे नी सा, सॉरी रे नी सा. म्हणजे आता पूर्ण फ्लो मध्ये असं आहे.
ये रे ये रे लक्ष्मणा साद देका बंधुरत्ना.
मज सांडूनी माझी रणा निष्ठुर मना करोनी.
हे अशी आहे, याच्यावरती तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा, ओवी पाठ करा. म्हणजे ओवी पाठ केल्यानंतर संपूर्ण ही जी चाल आहे चालीची ठेवण लक्षामध्ये येते. ओवी पाठ केल्यानंतर ते आपल्याला त्या शब्दाला अनुसरून हे जे नोटेशन आहे ते नोटेशन वाजवता येतात, शब्दाला अनुसरून वाजवता येतात. त्यासाठी तुम्ही ओवी पाठ करा. ओवी पाठ केल्यानंतर हे जे नोटेशन आहेत, स्थायी आपण अगोदर दिली होती, याच्यानंतर आता अंतरा दिलेत. बऱ्याच जणांचं म्हणणं होतं नोटेशन पाठवा, नोटेशन पाठवा, तर या व्हिडिओमध्ये आपण नोटेशन सुद्धा दिलेले आहेत. प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस केल्यानं ऑटोमॅटिक ते परफेक्शन तुमच्यामध्ये येत जाईल. स्थायी दिलेलं आहे, अंतरा दिलेला आहे. आणि पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण ज्या ज्या चाली दिलेल्या आहेत त्या चाली आपण प्रत्येक उपलब्ध करू. परंतु आता तुम्ही ज्यांना आपल्या लक्ष्मण शक्तीच्या चाली शिकाव्या वाटतात, ज्यांना पोथी वाचायला शिकावी वाटते, त्यांना हा व्हिडिओ रेफर करा, पाठवा, जेणेकरून बऱ्याच जणांची इच्छा असते आपण वाचायला, चालीवरती वाचायला शिकावं. ते शिकतील, आपले जेवढे वाचक असतील. आणि कसं आहे, या आपल्या पारंपरिक चाली आहेत. पारंपरिक चालींचा हा जो अनमोल ठेवा आहे आपल्याला जपून ठेवायचा असेल तर जे कोणी वाचक सूचक असतील त्यांच्यापर्यंत ही चाल पोहोचवा, म्हणजे ते त्यांच्या त्यांच्या आवडीनुसार शिकतील. आणि ज्या आपण ज्या चाली यापूर्वी दिलेल्या आहेत त्या प्रत्येक चालीचे नोटिफिकेशन आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करू, देऊच. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, घंटीला दाबा, म्हणजेच चालीचे व्हिडिओ येतील किंवा आपल्या कथेचे व्हिडिओ येतील, आल्यानंतर सर्वप्रथम तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचतील. म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक चाली पाहू आपण, त्यांचे नोटेशन पाहू, सर्व वाचकापर्यंत आपल्या पारंपरिक चाली पोहोचण्याचा एक प्रयत्न आहे. शिकवताना काही गोष्टी चुकल्या असतील, माफ करा उदार अंतकरणाने. ज्या गोष्टी चांगल्या वाटल्या असतील त्या तुमच्याकडे ठेवून घ्या, चुकलेल्या माझ्या मला परत द्या. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढच्या चालीमध्ये आपण दुसरी चाल, दुसरे नोटेशन पाहूया. रामकृष्ण हरी. आदेश.